आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीला 2 दिवसात विश्वासात घ्या, अन्यथा लोकसभा निवडणुकांमध्ये सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित वेगळा विचार करणार: महेंद्र गाडे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जोगेंद्र कवाडे सर यांनी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी निर्णयाचे कौतुक करून शिवसेनेची युती केली व देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीत सहभागी झाले. भारतात 400 आणि महाराष्ट्रात 45 जागा निवडून आणण्याकरता प्रचार व प्रसार चालू केला आहे. कवाडे सर व PRPचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे साहेबांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे काम करण्याचा आदेश दिला आहे. परंतु सांगली जिल्ह्यामध्ये भाजपने मित्रपक्ष म्हणून आम्हाला कोणतीही सन्मानाची वागणूक व निवडणुकीच्या कामांमध्ये आजखेर सहभागी करून घेतलं नाही. गेली 15 वर्षापासून सांगली जिल्ह्यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी हा पक्ष कार्यरत आहे. अनेक जनहिताची कामे केली आहेत. मोर्चे, आंदोलन, मेळावे यशस्वी केले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या आहेत. समाज गौरव पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना पक्षाच्या वतीने पुरस्कार दिला आहे. अशी विविध कामे पक्षाने केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात मोठी कार्यकर्त्याची फळी व जनसंपर्क निर्माण केला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीला आजखेर विश्वासात घेतलेले नाही. 2 दिवसात संपर्क करून विश्वासात न घेतल्यास सांगली जिल्हापुरता मर्यादित वेगळा विचार करण्यात येईल, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आज बैठकीमध्ये दिला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख, जिल्हा उपाध्यक्ष बकश बेपारी, जिल्हा संघटक माजी नगरसेवक यंगप्पा शेट्टी, जिल्हा महासचिव अरविंद कांबळे, जिल्हा संपर्क प्रमुख शहाबुद्दीन शेख, जिल्हा सल्लागार प्रकाश कांबळे, जिल्हा समन्वयक मेहबूब शेख, कामगार नेते गौतम कांबळे, महिला आघाडीच्या नाझमीन मोमीन, अश्विता गाडे, यास्मिन मुश्रीफ, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद माने, कुपवाड शहराध्यक्ष निलेश कांबळे, महापालिका क्षेत्राध्यक्ष आबिद शेख, शेख, मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद, मिरज शहर उपाध्यक्ष जुनेद काजी, मिरज शहर संघटक दिलावर बुजरुक, सागर खाडे, बबन हलगुरे, सुलतान मुश्रीफ, सुरेश कांबळे, सुभाष दबडे, जयसिंग साळुंखे, इस्माईल शेख, मोहसिन सतारमेकर, अनिल जाधव, सय्यद पटेल आदी प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने बैठकीला उपस्थित होते.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर यांनी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी निर्णयाचं कौतुक करून शिवसेनेची युती केली व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीत सहभागी झाले. भारतात 400 आणि महाराष्ट्रात 45 या लोकसभेच्या जागा निवडून आणण्याकरता जोगेंद्र कवाडे सर तसेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे हे आज महाराष्ट्रभर फिरत आहे व आम्हाला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आपण काम करा असा आदेश दिलेला आहे. परंतु आज अखेर भारतीय जनता पार्टीने आमच्याशी कोणताही संपर्क केला नसून, आम्हाला कोणतीही सन्मानाची वागणूक दिलेली नसून, आम्हाला आज अखेर प्रचारामध्ये सहभागी करून घेतलेले नाही. त्यामुळे आम्हाला शंका वाटते की जे महाराष्ट्रात मिशन 45 आहे त्यामध्ये संजय काकाला निवडून यायचं आहे की नाही, रिपब्लिकन जे आंबेडकरवादी मत आहेत ते संजय काका पाटील यांना पाहिजे का नको, असा प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर भारतीय जनता पार्टीने आम्हाला विश्वासात घेतलं नाही तर आम्ही सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित कार्यकर्त्याशी निर्णय घेऊन वेगळा विचार करणार असा इशारा आम्ही जिल्हा अध्यक्ष या नात्याने देतो. तसेच आम्ही सांगली जिल्ह्याचे BJPचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष शेखर इनामदार साहेबांना सुद्धा 2 वेळा फोनवर कॉन्टॅक्ट केला व त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला प्रचारामध्ये सहभागी करून घेणार आहेत का नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की 2 दिवसांनी भेटतो, पण आज अखेर त्यांनी पण आमच्याशी संपर्क केलेला नाही. याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीला खरोखर आंबेडकर चळवळीची मतं नको आहेत. जर त्यांना जी मतं नको असतील तर आम्हाला पण ते नको आहेत. येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर त्यांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही त्यांचा विचार करू, अन्यथा आम्ही त्यांचा विचार करणार नाही, असा मी स्पष्ट इशारा या भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यात देत आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.